शाहू महाराज करतीलच.
या निधीतनं हे काम केलं, ह्या निधीतनं हे काम केलं, हे दाखवून देणं गरजेचं आहे ना. निवडून आले गेले का उपयोग नाही ना.
निवडून मागच्या 5 वर्ष पाठीमागं काहीतरी पाहिजे की त्यांचं, बाबा आले येऊन गेले, भेटले भेटले.
पोरांच्या भवितव्यासाठी शाहू महाराज आमचे आले तरी चांगलेच आहेत.
कशाबद्दल म्हणजे काय
मंडलिक आता इतके वर्ष आले तर कधी काय कुठल्या कार्यक्रमाला कुठल्या ह्याच्यामध्ये काय नाव आहे का त्यांचं?
दर्शक हो नमस्कार, Digital Kolhapur मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेच्या धर्तीवरती आपण GROUNDREPORT करतोय आणि कोल्हापूरच्या शहराच्या पेठांमध्ये काय चर्चा चालली हे जाणून घेण्यासाठी पेठांमध्ये वेगवेगळ्या चौकातले जे लोक बसलेले असतात संध्याकाळच्या वेळेला, यांच्यात काय मतं चाललेत हे जाणून घेऊया. काय वाटते लोकसभेबद्दल? आता कोल्हापूरच्या लोकसभेचं रणांगण आता तापत निघालंय आजपासून, तर आता अर्ज माघारीचा आजचा दिवस झाला, आता रिक्षा वगैरे फिरायला सुरू झाल्या, जोरात वातावरण तापत जाईल, विधानसभेसारखं जरा वातावरणाची निर्मिती होईल, कारण 7 मेला निवडणुका आहे, जवळ झाले, तर काय होईल एकंदरीत वातावरण काय वाटतंय?
नाही, असं वातावरण काय सांगता येणार नाही की कोण येईल, कोणी आला तर फक्त कामकाज करणं हे महत्वाचं आहे.
येऊ देत तर कामं केली पाहिजे.
कामकाज करणं महत्वाचं आहे.
आम्ही खेड्यापाड्यामध्ये जे GROUNDREPORT घेतले याच्यामध्ये लोकांच्या अपेक्षा वेगळ्या होत्या, परंतु शहरामध्ये लोकांच्या नेमक्या काय अपेक्षा हे जाणून घेतोय. काय वाटतं?
पाणी हा, यावरती चर्चा चालली आता ना, या गोष्टीवरती चर्चा.
म्हणजे विकास या गोष्टीवरती, निवडणूक ही याला मध्यवर्ती ठेवून व्हायला पाहिजे असं वाटतं.
हो, बरोबर आहे.
योगायोगानं आताचे उमेदवार महाविकास आघाडीचे शहरातलेच आहेत, म्हणजे मंडलिक साहेब सुद्धा शहरामध्येच राहायला असतात. काय वाटतं मग लोकसभेत काय होईल तर अंदाज काय? तुम्ही आता खूप ठिकाणी फिरत असताय,
बरोबर. मग कुणाचं नाव घ्यायचं हे मोठं कोडं पडते ना याला, पब्लिकला, कुणाचं काय सांगू शकत नाही ना, काय सांगणार सांगा.
बरोबर आहे, प्रत्येकाचा अंदाज वेगळा असतोय.
विकास करणं हे महत्वाचं आहे, पण विकास विना झाला याचं काय?
लोक मतदान आता करताना विकासाकडे बघून करतील, अभ्यासाकडे बघून करतील की नेता चांगला आहे, त्याचं चारित्र्य चांगलं आहे, विकासाकडे बघून करतील असं वाटतंय.
नाही नाही, विकास जो करतील त्यालाच मतदान
काय वाटतं तुम्हाला, तरुण आहात, मतदान आहे का आता? मतदान नाही अजून आहे, म्हणजे पहिल्यांदा मतदान करणार आहे. काय वाटतं की नेता कसा असला पाहिजे, तरुण असायला पाहिजे काय कामावरती?
नाही, सगळे काम केले पाहिजे आणि लोकांच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजे.
गरजा पूर्ण म्हणजे काय? आता तरुण म्हणून आपली काय अपेक्षा असते जास्त?
काय पाणी, लाईट सुविधा, खेळायच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा.
तर याच्यावरती लोकप्रतिनिधींनी काय काम करायला पाहिजे का नको?
हो, करायला पाहिजे की.
लोकसभेमध्ये कोण असा चेहरा आहे की जो बाबा ह्या काम करेल असं वाटतं?
शाहू महाराज करतीलच.
शाहू महाराज कशामुळे काय जवळचे वाटतंय का?
हो हो, करतीलच.
कधी संदर्भ आलाय त्यांच्या भेटणं आलाय
कधी? म्हणजे मी आहे स्पोर्ट्समन, ते सगळ्या म्हणजे असं स्पोर्ट्समनना हे करतात, सपोर्ट करतात, काही नाही त्यांची आवड निवड ते सगळं बघत असतात, हा येतील.
त्यामुळे एकंदरीत वाटतं की शाहू महाराज करतील. काय वाटते त्यांची निवडणूक त्यांना सोपी आहे, अवघड आहे, ते निवडून येतील न येतील?
तसं काही सांगू शकत नाही माझं, कारण पहिलाच मतदान आहे यावेळी.
निवडणूक त्याच्या भावा खूप चांगली निवडणूक अनुभवायला लागलायस पहिल्यांदाच लोकसभेची. पुढे गेले. नमस्कार, पेठेतले जात, काय वाटतंय लोकसभेबद्दल एकंदरीत तुम्हाला?
काय अंदाज, महाराजच की.
इकडे वातावरण तसंच आहे, आता ह्या तरुणांना पण तसंच एक उत्तर दिलं.
हा, होय होय, महाराज नाही, सिटीत सगळे महाराजच आहे.
काय वाटतंय कशामुळे? म्हणजे महाराजांचं काम असं काय आहे की जे भावलंय जेणेकरून लोकांनी मतदान करावं?
महाराजांचं काय पूर्वी शाहू महाराजांचं काम हो, त्यांची पुण्य कोल्हापूर हे करायला लागले त्याच्या ह्याच्यावर असणे गादीला गादीसाठी.
गादीचा मान. परंतु मंडलिक साहेबांच्याकडनं जो प्रचार होतोय त्याच्यात जो विरोध केला जातोय की तुम्ही पूर्वीच्या कामांच्या वरती मतं नका मागू, म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या कामांचं पुण्यही घेऊ नका, तुम्ही काय केले इकडे संपर्कच नाही.
नाही आहे ना.
त्यामुळे राजवाड्याबद्दल तर एकंदरीत या उमेदवारांच्या पैकी तुम्हाला ते चांगले वाटतात. ठीक आहे, प्रत्येकाची मतं आहेत. काय वाटतंय काका तुम्हाला एकंदरीत लोकसभेत काय होईल किंवा काय व्हायला पाहिजे?
काही सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं की काय कसं झालं तर चांगलं होईल बाबा शहरासाठी?
काय शाहू महाराज आले तर चांगलं होईल.
कशामुळे? म्हणजे त्यांचं काय चांगलं योगदान आहे शहरासाठी म्हणून म्हणताय, अभ्यास आहे?
योगदान म्हणजे आपले कोल्हापूरचे शाहू महाराज म्हणून ते जे हे होतं.
हा, म्हणजे गादी ही कोल्हापूरची अस्मिता आहे म्हणून म्हणताय.
हो,
म्हणजे ते एक प्रेम आहेच, राजघराण्यावरती असणारं प्रेम ते आहे. परंतु जसं मगाशी काका हे बोललेत की आपल्याला सामान्य नागरिक म्हणून शहरातल्या वासियांना काय पाहिजे, विकास पाहिजे, रस्ते वगैरे पाहिजेत, व्यवस्थित पाणी पाहिजे, तर त्याच्यावरती काम करतील का?
करतील, करतील, नक्कीच करणार.
कुठला असा अनुभव आहे जुना की बाबा जेणेकरून ते कामांना प्राधान्य देत आहेत?
नाही, तसा काय अनुभव नाही आहे, पण ते इथपर्यंत त्यात काय ते प्राधान्य अजून आलेलं नाही.
त्यामुळं एकंदरीत तुम्ही जर कम्पेअर केलं तर मंडलिक साहेब आणि शाहू महाराज, तर तुम्हाला शाहू महाराज एकंदरीत योग्य वाटतात.
हा, 60-40 होईल, 60-40 होईल,
60% 40% चान्सेस.
हा,
ही घासाघास म्हणजे एकंदरीत काटेकी टक्कर आहे असं वाटतं कोल्हापूर लोकसभा.
हो, तशीच आहे.
खेड्यापाड्यामधलं वातावरण थोडं वेगळं आहे, परंतु शहरामध्ये फार वेगळं आहे. काय वाटतंय मग शाहू महाराजांच्या बाबतीत
आहे की त्यांच्या बाजूने हे बऱ्यापैकी
बऱ्यापैकी
बऱ्यापैकी कौल आहे.
मंडलिक साहेबांनी प्रचाराचा मुद्दा एक घेतला होता की नाही कुठला घेतला, दत्तक प्रकरणाचा घेतला होता, तर त्याच्याबद्दल काय वाटतं की त्याच्यामुळे काय त्यांच्या मतांच्यावरती परिणाम होईल?
नाही नाही, काही होणार नाही.
याचा
काय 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 होणार
तो गेला तो याच्यात जमाना गेला तो त्या मुद्द्याला.
मग त्यांनी मुद्दा हा हायलाईट काय केलाय? कारण प्रत्येक भाषणामध्ये मॅक्झिमम ठिकाणी ते बोलतायत.
राजकारणामध्ये ते काहीतरी कारण पाहिजे ना,
काहीतरी आरोप प्रत्यारोप व्हायला पाहिजे म्हणून ते करतायत,
करतायत, बरोबर आहे की,
त्यामुळे त्यांनी काढला असं वाटतं.
काढला.
कोल्हापूर शहरातल्या पेठांमध्ये GROUNDREPORT घेताना आता आपण वेताळ तालमीजवळ आलोय. थोड्याच वेळापूर्वी आपण सरदार तालमीजवळ तिथं मंडळाजवळ एक GROUNDREPORT घेतला. लोकांची मतं वेगळी होती, परंतु तीही महत्त्वाची आहेत, कारण शहराच्या विकासाबद्दल त्यांचा महत्त्वाचा मुद्दा होता. इथं आम्ही GROUNDREPORT घेण्याआधी काही चर्चा केली, काही तरुणाई पण बोलण्यासाठी उत्सुक आहे, परंतु त्यांची मतं वेगळी आहेत, कॅमेरासमोर यायला तयार नाहीत. काकांना थोडी रिक्वेस्ट केली, पहिल्यांदा तुमचं मी आभार मानेन कारण बोलायला तरी तयार झालात. कारण लोकसभेची निवडणूक लागले, 2-3 उमेदवार उभे आहेत, मातबर उमेदवार तुमचे शहरातले छत्रपती शाहू महाराज आहेत महाविकास आघाडीकडनं, महायुतीकडनं विद्यमान खासदार SANJAYMANDALIK आहेत, मंडलिक साहेबांचे सुपुत्र, अजून काही अपेक्ष उमेदवार असतील, परंतु काय वाटतं की एकंदरीत या निवडणुकीत काय व्हायला पाहिजे आणि काय झालं तर चांगलं आहे?
मंडलिक आता इतकी वर्ष आली तर कधी काय कुठल्या कार्यक्रमाला कुठल्या ह्याच्यामध्ये काय नाव आहे का त्यांचं?
म्हणजे त्यांचा कधी संपर्क नाही, त्यामुळे योग्य वाटत.
नाही नाही, कधी कोणाच्या संपर्कातच नाहीत होते.
काका काय वाटतं या जरा पुढं त्यामुळे वाटतं तुम्हाला काय वाटतं काका?
कोल्हापूरचे राजे आमचे म्हणजे मूळ हे आहे ना कोल्हापूरचं देव राजा.
ते एक अस्मितेचा भाग म्हणून वाटतं, कारण मगाशी तुम्ही म्हणत होता की राजकारण बस बास बाबा नको, नको, कंटाळा आलाय म्हणत होता.
हा, राजकारण एवढं आपल्याला नको, हो कंटाळा आला. जे ते येते ते आपल्या परीनंच हे असतं. हा,
राजकारणात जे उड्या मारतायत, पक्ष बदल करतायत, इकडे तिकडे जातात, त्यामुळे तुम्ही निराश झालाय.
एकदा एकदा जर निवडून गेलो ना तर परत इकडे कोण येत नाही, तोंड दाखवा येत नाही.
त्यामुळे एक राग आहे म्हणा. काय आहे की
कुठले कोण आहे ते सांगा आता. एवढे आमदार झाले, खासदार झाले, कुठल्या कार्यक्रमाला कुठल्या लोकांच्या ह्याच्यामध्ये आहेत का ते? येत नाही. एकदा निवडून गेलं की गेलं, परत तिकडे बघायचं नाही. एकदा लोकांनी निवडून मला दिलंय ना की मी माझं मी बघ.
त्यांना सवय काय लागली माहिती आहे का? कारण लोक त्यांना प्रश्न विचारत नाहीत. लोकांनी जर त्यांना भांबावून सोडलं, कारण हे लोकप्रतिनिधी निवडून येतात लोकांच्या मतांच्यावर, लोक ज्यावेळी विचारायला लागतील त्यावेळी त्यांना कळणार की आम्हाला लोकांच्यात जायचं नाही तर माझी निगेटिव्हिटी पसरते, त्या
लोकांच्या जवळ येतच नाहीत ना, ते
आता आतापर्यंत
ते येतच नाहीत.
येत नाहीत कोणाच्या मोठ्या लोकांच्या बरोबर. त्यांच्या आम्ही संपर्क साधला तरच ते आम्हाला भेटणार. आम्ही सामान्य नागरिक असते ते भेटू शकत नाही.
आता ते स्वतःच्या ह्याच्यावर
तुम्हाला काय वाटतं की लोकसभेत काय व्हायला पाहिजे किंवा काय झालं तर आमच्यासाठी चांगलं आहे?
निवडून आले तर ते इथे येऊन भेटून गेले पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
म्हणजे लोकसंपर्क असायला पाहिजे,
लोकांच्या
हा लोक.
कामं करो अगर न करो त्यांचा लोकसंपर्क असायला पाहिजे.
संपर्कात राहत नाही, न करू. होय, स्वतःच्या स्वार्थासाठी सगळं करत बसतात ते लोक. कधी कोणाच्यात मिसळायचं नाही. मी एकदा मला निवडून दिलं ना, जाऊ दे तिकडे 5 वर्ष जाऊ दे.
काय वाटतंय कोल्हापूर शहराचे?
काय आमच्या कोल्हापूरची प्रगती झाली आहे? कोल्हापूरची प्रगतीच काही नाही, हद्दवाढ
आता
प्रगती नाही.
नाही, काय नाही.
मला
हाय असं जैसे ते कोल्हापूर आहे.
कोल्हापूरचा विकास काय केला यांनी?
माझ्या बघण्यात का नाही आता 59 वर्षात मी हाय असंच बघतोय कोल्हापूर, यात काही बदल झालेला नाही.
शहर तसंच आहे. मी कोल्हापूरच्या आता पेटांच्यातनी मतं घ्यायला लागलो लोकांची, लोक जास्त करून ह्याच्यावरतीच बोलतायत की बाबा आम्हाला विकास पाहिजे, तर रस्ते व्यवस्थित नाही तर त्याबद्दलची एक निराशा आहे त्यांची.
विकास नाही.
मग
आता तुम्ही सांगा, पुन्हा मुंबई हे शहर किती मोठी झाली. इथले लोक काय करतात, आमदार खासदार कोल्हापूरची डेव्हलपमेंटच करत नाही,
काही आमचं उद्यमनगर पण बंद पडायला लागले, काही नाही उद्यमनगरात काय राहिलेले, रोजगार नाहीत राहिलेले, MIDC काय नाही.
असं वाटतंय का की बाबा कोल्हापुरात बंटी पाटील आणि महाडिकांच्या वादामध्ये कोल्हापूरचा विकास कुठला आहे कुठेतरी?
कुठलाच नाही. बंटी पाटलांनी तर काहीच केलेलं नाही कोल्हापूरसाठी.
पूर्वी काही जरी नसलं तर कोल्हापुरात उद्यमनगरात कामाला तरी जात होतो, आता काहीच नाही. उद्यमनगरात पण कामाला जाऊ शकत नाहीत लोक, एवढी बेकारी झाली. मुलं किती बरोबर बसून आहेत.
आता हे धरण कुठलं, काळम्मावाडी धरण, काळम्मावाडी धरणाचं हे कुणी केलं?
इंदिरा गांधी
लक्ष्मणराव ढोबळेने केलं पहिलं काम.
म्हणजे धरण बांधलेलं
त्या धरणाच्या नाही नाही धरण बांधलं नाही, पाणी योजना कोल्हापूरची थेट थेट पाईपलाईन जी केली ते लक्ष्मणराव ढोबळेंनी केली.
थेट पाईपलाईनचं. बोला,
हे स्वतः आपलं नाव सांगतात आम्ही केली म्हणून.
म्हणजे आता श्रेय कोणच्या कोण घेतात?
हा, राजकारण म्हणूनच राजकारण ह्यांचं नको आहे.
राजकारण मग आता मतं करायची का नाही लोकांनी?
हा?
मतं करायची का नाही?
लोकांनी मतदान करायचं कसं? तुम्ही स्वतःच हेच करताय.
अहो, हे मग नेते सुधारणार कधी? ज्यावेळी तुम्ही मतात त्यांना तुमची ताकद दाखवणार, नंतर मग कधी सुधारणार? नाहीतर मग आहे चालतच जाणार ते.
असंच चालणार आहे, हे असंच चालणार आहे.
आहे असं चालणार असं वाटतंय.
हो.
ही निराशा आहे.
कारण काय
तुम्हाला वाटतंय का की बाबा काहीतरी बदल होईल?
हे त्यांनी आमदार खासदार कोणीही कुठं बघत नाही.
बोला.
मोदींच्या जे योजना आहे त्या चांगल्या आहेत की वाईट आहेत?
ते तुम्ही सामान्य नागरिक म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
सामान्य नागरिक जो मोदींनी जे केलं हे व्यवस्थित करतात की नाही हे लोकांनी ठरवलं पाहिजे ना.
बरोबर.
त्यांनी जे आता भारताची डेव्हलपमेंट केली या 8-10 वर्षामध्ये, आतापर्यंत काँग्रेस राजाने केली का?
बरोबर.
केली? काहीच नाही.
त्यामुळं त्यांनी केलेले फार चांगला आहे मुद्दा आहे, विकास झालेला आहे.
काही डेव्हलपमेंट खूप चांगलं आहे
तुम्हाला वाटतंय का की जनसामान्यांची स्थिती या कालावधीत सुधारले मोदी सरकारच्या?
नाही नाही, सुधारलेलं नाही. आहे आहे, जसे ते आहेत.
जसे तेच आहे.
हा, जे फक्त सरकारी शासकीय नोकरदार आहेत तेच चांगले आहेत, सुस्थितीत आहेत. बाकीचे सामान्य नागरिक दररोज मिळवून खायचं, दररोज खायचं.
मला तेच कळत नाही की महागाईचं झळ सगळ्यात जास्त सामान्य नागरिकांनी बसते, करोडपती लोकांनी बसत नाही.
बसत नाही.
मग सामान्य नागरिक त्याच्याबद्दल का पेटून उठलेला नाही किंवा का त्याच्याबद्दल मतं मांडत
आता काय सामान्य नागरिक काय कोणाकडे जाणार दाद मागायला? काही नाही, सगळे आजचे दिन मिशन काही नाही आहेत, हाय जैसे तेच आहे. शेतकरी पण नुकसानात आहेत, सामान्य नागरिक.
खेड्यापाड्यात जे GROUNDREPORT घेतोय, लोकांच्यात जातोय ना, शेतकऱ्यांच्यात रोष फार कशाबद्दल आहे की जे बी बियाणांचे किंवा खतांचे दर वाढलेत, 750चा टिक्का 1800 रुपये झाले किंवा हे सगळे जे आणि त्याच्यावरती GST लागला त्याच्याबद्दल त्यांच्यात खूप रोष आहे. हा पण एक राग वाटला तुम्हाला काका? काय वाटतं एकंदरीत की आता ही जी लोकसभा आहे याच्यात केंद्रात बदल होण्याचे चान्सेस आहेत नाही आहेत काय?
बदल होण्याचे चान्सेस, बदल होणारच आहे.
बदल होणारच की, होणार होणार.
प्रत्येकाचा एक अभ्यास होतो, प्रत्येकाचं एक मत आहे.
बदल होणार होणार.
बदल होईल असं वाटतं.
हो.